आता डेक्कन परिसरामध्ये रात्री अनंत बारमध्ये चोरी झाली, काय तुमच्या प्रतिक्रिया आहे नेमकं कशा पद्धतीने तुम्ही देखील म्हणताय?
अ, चोरी झाली काल रात्री, पण अ, चोरी पहिली नाही आहे. या पट्टीत कंटिन्यू चोरी झालेले आहे मागे अ, दोन तीन वर्षात. मागच्या महिन्यात माझ्या दुकानात झालेली चोरी, त्याच्यापूर्वी शेजारी चहाचं दुकान आहे यांचं, त्यांच्याकडे चोरी झालेली आहे. मेडिकल आहे, त्यांच्याकडे झालेली आहे. वरती डॉक्टरांचे क्लिनिक्स आहे, त्यांच्याकडे झालेली आहे. आणि सगळ्यांनी कंप्लेंट दिलेली आहे, पण काही त्याच्यानंतर काही अ, निराकरण लागलेलं नाही. आमचं फक्त एकच मत आहे की जे झालं, चोरी जी झाली, पण पुढे ॲटलिस्ट पोलिसांचं लक्ष इथे असावं, हेच आम आमचं.
तुमचं कशाचं दुकान आहे आणि कशा प्रकारची चोरी झाली त्यामुळे तुम्ही पोलिसांकडे
माझ्याकडे माझं स्नॅक सेंटर आहे. माझ्याकडे ऑनलाईन ऑर्डरचा मोबाईल गेलेला आहे. अ, शिल्लक पैसे जे गल्ल्यात ठेवलेले असतात, दोन हजार रुपये नाणी, ती गेलेली आहे. फरसाणचे पॅकेटं गेलेले आहे आणि शटरचं नुकसान.
पोलिसांकडे
कंप्लेंट दिलेली आहे, पण पोलिसांनी कारवाई पुढे नाही केली. आता माझ्याकडे C C T V camera नव्हता, आता मी लावलं तर अ, पोलिसांचं म्हणणं आहे तुमच्याकडे सी सी टी व्ही नाही आहे तर आम्ही कसं शोध काढणार आहे? तर असे उत्तरं असतात.
काका, तुमचं कशाचं दुकान आहे आणि तुमचं काय मत आहे?
माझं रे रा रेणुका चहा म्हणून माझं दुकान आहे. मी इथं एरंडोना गावठाणात पासष्ट वर्षापासून राहिला आहे. माझं वय आहे चोपन्न, पण एरंडोण्यामध्ये हा प्रकार अशी कधीच घडलेला नाही आहे. रात्री बेरात्रीचे जे धंदे चालू आहेत त्यामुळं चोरांचा हा सुसाटा वाढलेला आहे. पोलिसांचे नेहमी नेहमी गस्त असतात, पण त्याच्या गस्तीनंतर या चोऱ्या होतात. पोलीस कारवाई करत नाही असं नाही आहे, पोलीस पूर्ण सक्षम आहे म्हणून पूर्ण शहर आहे जागेवरती, पण थोडं त्यांनी डीपमध्ये घेतलं तर सगळ्यांवर कारवाई करता येईल त्यांना. काय तर आता येऊ रात्री आनंद बारमध्ये काहीतरी तोडून चोरांनी तोडून वगैरे नेलं आणि त्यांना धमकावून त्यांच्या गा- जे आहेत दारूच्या बाटल्या वगैरे पैसे नाही.
रात्री इथं काय काय प्रकार चालू असतात? तुम्ही कुठे होता?
मी घरी होतो. आता सकाळी आल्यावर मला शेजारच्यांनी सांगितलं असं असं झालंय.